नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे डॉक्टर एस आर रंगनाथन. मित्रांनो, डॉक्टर एस आर रंगनाथन यांना देशातील ग्रंथालय शास्त्राचे जनक मानले जाते. त्यांचे पूर्ण नाव शियाली रामामृत रंगनाथन असे आहे. त्यांचा जन्म बारा ऑगस्ट अठराशे ब्याण्णवमध्ये शियाली नावाच्या ठिकाणी झाला. त्यांचा वाढदिवस देशात राष्ट्रीय ग्रंथपाल दिवस म्हणून साजरा केला जातो. ग्रंथालयाच्या प्रत्येक विभागावर डॉक्टर एस आर रंगनाथन यांनी खूप बारकाईने काम करून अतुलनीय योगदान दिले आहे. एकोणीसशे चोवीसमध्ये मद्रास विद्यापीठाचे पहिले ग्रंथपाल म्हणून डॉक्टर एस आर रंगनाथन यांची नेमणूक करण्यात आली. पदाकरिता आवश्यक उच्च कौशल मिळवण्याकरिता ते युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडनमध्ये शिक्षण करायला इंग्लंडला गेले. नंतर मद्रास विद्यापीठात ते एकोणीसशे पंचवीस ते चौवेचाळीस पर्यंत त्या पदावर राहिले. त्यानंतर ते वाराणसी येथील हिंदू विश्वविद्यालयामध्ये ग्रंथपाल व ग्रंथालयशास्त्राचे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. नंतर डॉक्टर एस आर रंगनाथन एकोणीसशे सत्तेचाळीस ते चोपन्नमध्ये दिल्ली विद्यापीठात शिकवायचे. ग्रंथालयशास्त्राकरिता डॉक्टर रंगनाथन यांचे मुख्य तकनिकी योगदान वर्गीकरण आणि अनुक्रमणिकीकरणाचे सिद्धांत आहेत. त्यांनी कोलन क्लासिफिकेशन अशी प्रणाली सुरू केली, ज्याला संपूर्ण विश्वात मोठ्या प्रमाणावर वापरण्यात येते. त्यांनी सांगितलेले ग्रंथालयशास्त्राचे पाच नियम एकोणीसशे एकतीसमध्ये प्रकाशित झाले. एकोणीसशे तेहतीसमध्ये डॉक्टर रंगनाथन यांच्या प्रयत्नातून भारतीय ग्रंथालय संघाची स्थापना करण्यात आली आणि भारत देशात एकोणीसशे अडोतीसमध्ये सर्वप्रथम मद्रासमध्ये ग्रंथालय कायदा लागू करण्यात आला. एकोणीसशे सदुसष्टला महाराष्ट्र राज्यात ग्रंथालय कायदा अस्तित्वात आला.
गाव तेथे ग्रंथालय असा संदेश त्यांनी दिला. डॉक्टर एस.आर. रंगनाथन यांनी ग्रंथालयशास्त्रात वर्गीकरण व अनुक्रमणिकीकरण सिद्धांत तयार केले. या विषय अनुक्रमणिकीकरणमध्ये चेन इंडेक्स तकनीक निर्माण केली. Classified catalogue code, Prolegomena to library classification, theory of library catalogue, elements of library classification and international documentation, classification and communication आणि हिंजेस अँड कॅनन्स अशी कृते त्यांनी तयार केली. त्यांनी ग्रंथालयाच्या विकासाकरिता राज्य व राष्ट्रीय स्तराचा ग्रंथालय समिती नियोजन केला. त्यांनी या विषयावरील मासिक प्रकाशित केले व तसेच कित्येक व्यावसायिक समितींमध्ये ते सक्रिय राहिले. एकोणीसशे पस्तीसमध्ये डॉक्टर एस.आर. रंगनाथन यांना भारत सरकारकडून रावसाहेब ही पदवी देण्यात आली. तसेच एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांना पद्मश्री देण्यात आले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दिल्ली विश्वविद्यालयातून मानद ही उपाधी त्यांना देण्यात आली. एकोणीसशे चौसष्टमध्ये पिटबर्ग विद्यापीठाच्या हस्ते सुद्धा त्यांना पदवी देण्यात आली. एकोणीसशे पासष्टमध्ये भारत सरकार यांनी त्यांना ग्रंथालयशास्त्रात महत्त्वपूर्ण योगदानाकरिता राष्ट्रीय शोध प्राध्यापकाच्या उपाधीने सन्मानित केले. एकोणीसशे सत्तरला अमेरिकन ग्रंथालय संघाचा कॅटलॉग व वर्गीकरण यामध्ये मार्गारेट मानप्रशस्तीपत्र त्यांनी मिळवले. विदेशात डॉक्टर रंगनाथन यांना ग्रंथालयशास्त्रात विशेष शिकवणीकरिता आमंत्रित केले जात. यू जी सीच्या ग्रंथालय समिती अध्यक्षांच्या पदावर त्यांनी कार्य केले होते. युनेस्को, फीड सारख्या जागतिक स्तराच्या संस्थेत ही उल्लेखनीय कार्याची त्यांनी कारकीर्द निभावली होती. जीवनाच्या शेवटपर्यंत देश विदेशात त्यांनी ग्रंथालय क्षेत्राच्या विकासाकरिता महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. डॉक्टर एस.आर. रंगनाथन ग्रंथालयशास्त्राचे महान शिक्षाशास्त्री व ग्रंथपाल यांचे दुःखद निधन सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे बहात्तरला बँगलोर येथे झाले. ग्रंथालयात वाचकांना सर्वोत्तम सेवा पुरवणे, वाचकांचा वेळ वाचवून योग्य मार्गदर्शन करणे यामध्ये ग्रंथपालाची मोलाची कामगिरी असते. कारण वाचक वर्ग ग्रंथालयात काही अडचणी, गरज, अपेक्षा, उद्देश घेऊन येतो. ग्रंथपालाला मार्गदर्शक, कौशल्यपूर्ण शिक्षक, व्यवस्थापक, भविष्याचा वेध घेणारा दूरदर्शी, अनुसंधानकर्ता, तंत्रज्ञानाचा ज्ञाता, अनेक विषयांचे ज्ञान आणि गोष्टींमध्ये निपुण असणे गरजेचे आहे. कारण ग्रंथपालाला अशाच भूमिका पार पाडाव्या लागतात. अशाच तत्पर राहण्याकरिता ग्रंथपालाच्या अंगी जिज्ञासू प्रवृत्ती असायला हवी. म्हणजे प्रत्येक क्षेत्रातील नवनवीन माहितीचा भरमसाठ साठा निर्मित होतो आणि तो जाणून घेण्याकरिता ग्रंथपाल नेहमी तयार असायला हवे.
सोबतच ग्रंथपालामध्ये मृदुभाषी, सहकार्य, शिस्तप्रिय, वेळेचे महत्त्व समजणारे, अनुशासन, कर्तव्यवान व नेहमी ग्रंथालयाच्या विकासासंबंधी प्रयत्नशील असणे असे गुण असावयास हवे असे डॉक्टर एस आर रंगनाथन यांची शिकवण होती. हे होते आजचे व्यक्तिविशेष डॉक्टर एस आर रंगनाथन. हे होते आजचे व्यक्तिविशेष. मित्रांनो, आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला यासंबंधी तुमचा प्रतिसाद आम्हाला कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.